तर इथं आता चूल पेटली. आता आपण पाणी ठेवून घेऊया. पाणी ठेवले आता. आता अंगण झाडून घेते आता मी. आणि इकडं उजडायला लागलं आहे हळूहळू. तर इथं पोरं सकाळ सकाळ उठून बसलेत चुली पुढं. बाल्या, झोप झाली का? हां बा, दादा, शाळा जायचं नाही का? और काय की? हां.
माझी शाळा अजून आहे ना खुलली नाही.
उघडली नाही वे? लय उशीर आहे काय?
म्हणून मॅडम गेलं तर सगळ्या मुलं.
बरं. राधा उठून आता बाहेर आली. राधा, झाली का झोप?
मॅडम दिसल्या होत्या.
तर इकडं सूर्य उगून आलाय, हे बघा. आणि 7 वाजलेत आणि आपल्याला करायचं आहे स्वयंपाक.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे.
गुरांना वैरण ते टाकून झाली आणि आता मी चालले कोथिंबीर आणायला भाजीला. कोथिंबीर संपली होती घरातली. रानातली ताजी ताजी कोथिंबीर घेतली, हे बघा. चला. तर इथं किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मुलांचं उरकायचं आहे लवकर, शाळा आहे आज मुलांना. तर आज करायची मुलांच्या डब्याला कोबीची भाजी. तर कोबी चिरून घेते मी आता.
हे कोबीचा बुडका असतो ते काढून घ्यायचा आधी, म्हणजे चिरायला सोपा जातो. तर इथं बापूचं आवरून झालंय. बापू शाळेत जायचे ना आज?
सर्वांना शुभ सकाळ.
दिवस चांगला उगवून वर आलाय आणि इथं माझा कोबी चिरून झालाय आणि आता मी भाजी टाकून घेते पटकन. खूप उशीर झालाय, मुलांना शाळेला जायचंय. कोबी एवढा मोठा होता की अर्धा चिरला आणि अर्धा ठेवलाय तसाच. भरपूर होतंय. हे जावा लवकर, उरका बाटली ती आणि भरायला. कोबी चिरून घेतला आणि इथं स्वच्छ धुवून घेतलाय. इथं लसूण आणि कोथिंबीर चांगली चिरून घेतली आणि इथं ठेचून घेतलं लसूण. आणि इकडं आपलं तेल गरम झाले, मोहरी टाकून घेते.
देखील.
मोहरी आपली चांगली तडतडली, जिरे टाकून घेतली. फोडणी चांगली बसली आता आपली. आता आपण कोबी टाकून घेऊया. इकडं कोबी शिजस्तोपर्यंत पीठ मळून घेते आता. कोबी आपला शिजत झाला आहे आणि याच्यात आपल्याला तिखट टाकायचं आहे, काळं तिखट. आणि तोपर्यंत मी इथं शेंगदाणे कुटून घेते. लाईट नाही आज. तर कोबी झाला आहे आणि इकडं आपलं पातेल्यात दूध पण तापून झाले. भाजी झाली, आता चपात्या करून घेते. पीठ मळून ठेवलं होतं आधीच कोबी शिजस्तोपर्यंत. आता चांगलं भिजले, आता चपात्या करते.
छान झाली इकडं गोल. आता भाजून घेते. तवा तापला असेल, तवा तापलाय. तर मुलांच्या डब्यासाठी चपात्या झाल्या, त्या आता डबा भरून घेते मी. बापा, भरली का बाटली? आता डबा भरून देते हा. इथं भरायला लागले आता डब्बा पोरांचं. आज आत्या नाही, त्या आत्या गेले त्या पिंपळखुटला त्यांच्या आईकड.
पिंपल कुठला? माझा डबा घेतला ना.
तुझा डबा आहे बापू.
माझा बाबा.
थांब, भरून दे. बस का कोबी एवढं?
खूप.
लय झाला. तर इथं डबा भरून झाला. मग दर बापू तुझा डबा. आदो, तुझा कुठं डबा? तुला किती द्यायची चपाती आदो? एक. बघ कोबी बस. ठीक आहे, तुझा डबा झाला, डबा भरून आता. इथं मुलांची बस आली आहे, 7:45 झाले ते आता. मुलं निघाली शाळेत. तर मामाचा शनिवार आहे आज, तर हिरव्या मिरचीची भगर केली इथं आपण मामाला. शिजायला लागली आता, तोपर्यंत दुसरी भाजी करून घेते मी. तर कोथिंबीर नीट करून घेतलेलं लसूण करायची मटकीची आमटी, मटकीच्या डाळाची. तर वाटण वाटून झालं आहे आता, चांगलं वाटून घेतलं. लाईट नव्हती तर इथं खलबत्त्यामध्ये घेतलं कुठून. चला आता भाजी फोडणी करू. दूध आपले तापले. स्वयंपाक सगळा झाला आहे आणि आता आम्ही बसलो जेवायला. जेवाय बसलो आहे. तर आज जेवणामध्ये काय काय आहे? चपाती, कोबीची भाजी, दूध आणि मटकीची डाळीची आमटी आणि तोंडी लावण्यासाठी गाजर आहे. तर बोलवते ह्यांना मी जेवायला. होय वा, आव या जेवायला पटकन. झालं स्वयंपाक? किती वेळ झाला जेवायला बोलवते?
हो, लय कामाची आहे ना.
मग.
तास झालं कलव करून.
आता झालाय.
वा.
ही काय कोणाला दिली?
कसं झाल्या त्या भाज्या? चांगल्या झाल्या त्या.
एक नंबर.
बसले जेवायला. तर मामाचं जेवण ते झालं आणि मामा निघाले आता गावात. तर जेवण ते झाले ते आता. आता सगळं किचन आवरून घ्यायचं आपल्याला पटकन. आणि इथं भांडी भरून ठेवले, ते भांडी घासायचे. पण पाणी नसल्यामुळं जरा उशीर लागणार आहे भांडी घासायला, कारण का लाईटच नाही रात्रीपासून आम्हाला. चला आवरून घेते मी. राधा, मला बाहेरचं भांडी घासायचं आणून दे का? तर इथं चालू आहे ती गुरं पाणी दावायला. गुरं पाणी दावून घेतल्यावर मग बाकीची कामं बघतात. तर जेवणं झाली, भांडी सगळी बाहेर नेली गोळा करून, किचन आपलं सगळं स्वच्छ करून घेतलं आहे आता. आणि इकडं आपली रूम पण सगळी सगळी स्वच्छ झालेली आहे. हॉल पण सगळा स्वच्छ करून घेतला आहे झाडून पुसून. पाण्याची टंचाई असली तरी काय उपयोग, घरची कामं करावीच लागतातच. आता जाऊया बाहेर. फरशी बसून घेतली सगळी आता. आता धुवायचेत आपल्याला कपडे आणि भांडी. इकडं कपडे धुवायला चालू आहेत. आता मी भांडी घासून घेते. कुठे गेली राधा खेळायला? तिकडं पाणी पिते. हात धुसाचे मग जा पाणी प्यायला. आव काय पेरू नको. चल बरं.
इथं आई भांडी घासते. इथं तात्या इथं.
पाणी नव्हतं म्हणून भांडी राहिली होती आपली इकडं आणि कपडे पण थोडे राहिलेत. आणि पाण्याची लाईट आली आता, मोटर चालू झाली, पेच पाणी भरून घेतलंय सगळं. आता भांडी नेते तिकडं मोकळ्या पाण्याखाली आणि धुवून घेते आता मी तिकडं. भांडी घासून झालीत माझी आणि शर्ट वरडायला लागलेत वैरणीला, तर त्यांना वैरण घेऊन येते मी. तर घेतलंय तडूप, चालली आता वैरण घेऊन येते. तर बांधाच्या कडेला गिनी गोल आहे, ती गिनी गोल घेऊन येते. शर्टाला टाकायला वरडायला लागली तिने. आणि इथं पाणी लावलंय घासावर, गिनी गोल आणि घास भिजवून टाकायचा आहे. हे बारक बारक गिनी गोल आहे आपलं, ते काढायचं बांधाच्या कडाचं, म्हणजे शरडाला टाकायला होतंय. वैरणीचे ढिगारे घालून ठेवलेत, आता गोळा करते तडपामध्ये. इथं तडप हातरायचं आता आणि ह्या तडपात गोळा करून घ्यायचं. शर्ट लयच ओरडायला लागले ते. झालं आता गवत गोळा करून गिनी गोल सगळं शर्टाला नेऊन टाकते. तर बघत बघा कसं आहे. तर सगळ्या शर्टाला इथं मी वैरण विस्कटून टाकते, म्हणजे सगळ्यांना खायला येते. नाहीतर एक एक शिर्डी खाऊ देत नाही, मारते एक एक शिर्डीला दुसऱ्या देते ते, त्यामुळे पसरून टाकायला लागले आता इकडं मी.
झाले आता वैरण टाकून सगळ्यांना.
सोडते.
नग मी यायला लागले आता बाहेर, नग खाऊ दे त्यांना, वैरण टाकली आता. चल.
पिल्ला बी खाते की माझे.
आ?
माझे पिल्ला बी खाते.
तुझे पिल्ल पण खाते तुम्ही?
हा.
जेवले का तू?
नाही, मला आता खायचं.
अजून खायचंय? जेवण करते. बर चल. तर इथं घासाची दार धरता धरता मेथीची भाजी उपटून आणली. हिरवीगार आपली रानातली भाजी, हिरवीगार अशी. हे बघा, उद्याच्याला मुलांना डब्याला द्यायला. पण नाही, उद्या रविवार आहे, सुट्टी.
सगळ्यांना सुट्टी आहे.
हा,
सगळ्यांना सुट्टी आहे.
सगळ्यांना सुट्टी. इथं गुरांनी वैरण खाल्ली आणि आता गुरांना तिकडे बांधायचं.
हो काय?
काय करते सरदारापाशी?
माझं बा.
तुझं बाळ सरदाराची मिठी मारती सरदाराला.
हा. ती माझं रोज रोज माझे सारखं माझ्यासारखंच आहे गोष्टी.
लय आवडते तिला जनावर. होय, लय आवडतं तुला?
हा. हा.
बर.
ते त्या मामांना सगळी ग.
हां, असंच एक खोंड होतं आमच्याकडं पहिलं, तर ते त्यांना दिलं आम्ही पाळायला.
नको बाबा, मला घ्यायचंय ती.
चल
चांगलं होतं की ते माझी पिल्लू.
चालतंय.
हा.
चला ड्रीप गा ती राहिली, ड्रीप आणली कमी पडलेली.
काय म्हणलं?
राहिलेली ड्रीप कमी पडलेली आणली की आता ते कमी करून आलो बारीक.
आणली, आणली का? बर
या लगेच हातरून तो. हो. राहिलेला खायचं का?
या या. ड्रीप कमी पडली होती, ती आणली या. तर इकडं बघा दिवस मावळलाय, शरडांचा कालवा चालू आहे. राधा आली बाळापाशी खेळायला. कोण आहे राधा? बाळा रडतंय की अगं.
जिंगळा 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 जिंगळा.
हा, जिंगळ नाही ग, जिगर जिगर नाव आहे ग त्याचं.
पुई पुई.
काय? बस किती एवढा?
बाल्याला आमच्या सारखी टीव्ही बघायची असते है ना बाल्या?
आपल्या घरी लागतंय पोपट.
लागते का मग? चला बघायला घरी.
नाही, फिश फिश.
गेलती बाळापाशी खेळायला, आणली ते घरी. आता दिवस मावळायला लागलाय म्हणून कशी पळते ती बघा चिंकट.
पाणी दावून घेऊ आता गुरांना. दिवस मावळून गेलाय. आज बापू पाणी दावायला लागलाय गुरांना. हा थांब. सरदार्या आणि सरदारीची आई राहिली पाणी दावायची. त्या दोघांना दावून झालं की मग मसर पाणी दावायची ती. दोन म्हशी आहेत त्या आणि एक बारकी रेडी. चला पाणी दावून घेऊ आता. इथं दिवस मावळून गेला आणि इथं मुलांचा खेळ चालू आहे अंगणात. बॉल खेळते ती तिघंजण आणि आप्पा पण आहे काटावर बसला. आत्या आल्या त्या आता.
हॅलो, घरापाशी बसलं आल्यावर म्हणताय काय कुठे गेला काय नाही. पण शिराळमध्ये माघारी येत असतो आम्ही, काय देत आहे ते बघून. आता हे लेकीन पशी आलो की परत म्हणते नाही अजून बघा आता इथं.
कधी?
बरं. शिराळच्या माघारी आहे अशी मग गाडी. बरोबर. हा, आव. उद्या येते की लवकर 4 वाजता.
सुट्टी आहे त्या.
तू पण ये दिवस हा.
लगेच बडबड बडबड बसते आजी काय खायला आणलं विचारायला.
आजीला नाही आणलं, आबाने आणलं.
आबाने आणले, आबाने.
हा, मामाने आणले किराणाच्या दुकानात.
राधा कुणाला बोलत होती?
काय म्हणली मग तुला?
काय म्हणली आजी?
तिकडे या एक दिवस.
हा.
उद्या का? उद्या या. आजी संग भांडणं खेळते का तू? गेल्या बरं खेळली का नाही आजी संग भांडणं? हा, आबाच्या आजी संग खेळली का? हा, मला सांगितलं आजीनं तुमची राधा भांडली म्हणून.
भांडली नाही व.
काय?
आजी आजी म्हणली की जेवून आली का कशी आली?
दोन दोन
नाही म्हणली, मी घरी जाऊन जेवायची म्हणली.
आणलंय का? ए बरं त्याला एक दे.
वैरण आणली, लय उशीर केला. होय होय. चला गुरांना वैरण टाकून घेते आता. मामा किती वेळ झाला वाट बघते ते तुमची. तुमच्या संग बोलायला लय दिवस झालं म्हणले मामा टिनू संग लय दिवस झालं बोललो नाही. हा तुमचं मामा होय. ह्यांना मामा म्हणतात टिनू, लहानपणीपासून म्हणतात आहे का नाही?
टिल्लू नाही, टिल्लू.
टिल्लू नेमकं. तर ह्यांना टाकली मकानाची वैरण आता सगळ्या गुरांना. सगळी गुरं खायला लागलेत आता.
चला आता स्वयंपाकाचं बघू, स्वयंपाक करायचा आहे. बारके रेड्याला राहिले टाकायचे, रेडीला टाकून घेते वैरण. तर आता लागलो आहे आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर आता करायची आपल्याला इकडं गव्हा शेवग्याची शेंगाची भाजी करायची, आमटी करायची, शेवग्याची शेंगाची आमटी करायची आता आपल्याला. तर इकडं पाणी गरम करायला ठेवलं शेगडीवर. इथं भाजी टाकून घेते आधी, मग चपात्याला सुरुवात करायची.
इथं भाजी झाली, शेंगाची भाजी शिजली आणि छान अशी तरी पण आली आहे बघा. आणि सगळ्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.